बीड जिल्ह्यात भुजबळांना आम्ही पाय सुद्धा ठेवू न देणार नाही त्याचं कारण असं आहे की त्यांनी या जी आरला विरोध करतायत ज्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगून सुद्धा ते या जी आरला विरोध करायसाठी बीडला येत आहेत म्हणून त्यांना आम्ही बीड जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाहीत लोकशाहीतल्या सगळ्या आयुधाचा वापर करून आणि आम्ही लोकशाहीचा कायदा पाळून त्यांना बीड जिल्ह्यात येण्यापासून रोखणार आहोत त्यांनी जर धनगर समाजातल्या एसटीतल्या आरक्षणासाठी इथं आले असते तेजर निदी चा, ते जर बंजारा इता समाजाच्या एसटीतल्या आरक्षणासाठी इथं आले असते माळे वंजारी समाजाला काहीतरी निधी मिळावा किंवा त्यांच्या प्रश्नासाठी इथं आले असते तर आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं परंतु ते इथं येत असताना मराठा आणि ओबीसी वाद लावतायत मराठा समाजाचा जो जी आर हैदराबाद गॅजेटचा मिळाला आहे तो गॅजेट जीआर जी आर रद्द करा म्हणून येत ये आहेत याच्या अगोदर त्यांनी पन्नास टक्केच्या वरचा आरक्षणाला विरोध करून ते आरक्षण घालवलंय आणि आताही या आरक्षणाच्या जी आरला ते कोर्टात चॅलेंज करून आम्हाला विरोध करतायत म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने त्यांना विरोध करणार आहोत त्यांनी आम्ही जे दहा प्रश्न सांगितले त्या दहा प्रश्नाचे उत्तरं द्यावेत आणि येताना राजीनामा देऊन यावा तरच त्यांनी या मेळाव्याला यावा अन्यथा आम्ही त्यांना बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाही आणि तरीही ते पोलीस बलाचा वापर करून पोलीस संरक्षणात आले तर आम्ही सुद्धा गनिमी काव्यानं लोकशाही मार्गाने येणाऱ्या काळात त्यांना कसं रोखायचं हो हे मराठांना माहीत आहे आणि नक्की आम्ही गनिमी काव्यानं त्यांना बीड जिल्ह्यात रोखू वे प्रसंगी लाट्या लाट्याकाट्या खायची वेळ आली गुन्हे दाखल झाले तरी आम्ही कुठेही मागे हटणार नाही परंतु भुजबळ मराठ्यांचा विरोध करायला आणि बीडमध्ये दंगली घडवायला येत आहे आणि बीड जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आम्ही त्यांना बीडमध्ये येण्यापासून नक्की रोखू